नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. जेजुरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला प्रशासकीय मान्यता. महाराष्ट्राचे कुलदैवत असलेले जेजुरी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळा महामार्ग विस्तारीकरणावेळी काढण्यात आला होता. यावेळी पुरंदर तालुक्यातील आंबेडकरी संघटनांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन केले. यावेळी प्रामुख्याने रिपब्लिकन पक्षाने, आठवले गटाने महत्त्वाची भूमिका घेतली होती. या सर्व संघर्षातून पुतळ्यासाठीची 5.75 गुंठे जागा नगर परिषद जेजुरी यांनी दिली आहे. सर्व आवश्यक परवानग्या कला संचालनालय विभाग, वास्तुविशारद विभाग, पोलीस स्टेशन अहवाल, नगर परिषद बांधकाम विभाग या सर्वांची मान्यता मिळाल्यानंतर आता जेजुरी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळा उभारण्यासाठीची प्रशासकीय मंजुरी जिल्हाधिकारी तथा जिल्हास्तरीय पुतळा समिती अध्यक्ष डॉक्टर जितेंद्र डुड्डी यांनी दिली. त्याबद्दल सर्व आंबेडकरी अनुयायांनी जिल्हाधिकारी साहेबांचे व प्रशासनाचे आभार व्यक्त केले. यावेळी मुख्याधिकारी चारुदत्त इंगवले यांना पेढे भरून आनंद व्यक्त करण्यात आला. त्याचबरोबर एकमेकांना पेढे भरून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा कृती समिती जेजुरीचे अध्यक्ष गौतम भालेराव, सचिव पंकज धिवार, खजिनदार भगवान ढिकळे, प्रशांत नाझरेकर, प्रमोद ढिकळे, उपाध्यक्ष दादा भालेराव, संदीप आप्पा जगताप, अजय धिवार व इतर अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी फटाके वाजून आनंद व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा कृती समितीचे सचिव पंकज धिवार यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना म्हणाले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा उभारण्यासाठी सर्व आंबेडकर विचाराचे कार्यकर्ते, अनुयायी, संघटना एकत्रितरित्या प्रयत्नशील राहणार आहोत. यासाठी तालुक्याचे लोकप्रतिनिधी विजय शिवतारे, पालकमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, खासदार सौ सुप्रिया सुळे, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून या स्मारकाच्या निधीसाठी विनंती करणार आहोत. या स्मारकाच्या इमारतीत तळाशी जो हॉल काढणार आहोत, त्यामध्ये स्पर्धा परीक्षा केंद्र उभारणार आहोत. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.
नमस्ते. आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं आनंदाचा दिवस आहे. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीमध्ये विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो अर्धाकृती पुतळा होता, तो हायवेचं जे काम चालू झालं त्या विस्तारीकरणावेळी काढलेला होता. परंतु माननीय चारुदत्त इंगवले साहेब, मुख्याधिकारी जेजुरी नगर परिषद यांच्या अथक प्रयत्नातून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा कृती समिती असेल, आंबेडकरी अनुयायी असतील, जेजुरीकर नागरिक असतील, या सगळ्यांचं प्रथमतः मी खूप खूप आभार मानतो. कारण आज या सर्वांच्या अथक प्रयत्नातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासाठी, या स्मारकासाठी आपल्याला खऱ्या अर्थानं परमिशन मिळाली आहे. माननीय कलेक्टर साहेबांचंही या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो, कारण त्यांनी आपल्याला पूर्णाकृती पुतळ्यासाठी, त्या स्मारकासाठी परवानगी दिलेली आहे.